जाऊन फोटो काढून असं नाही. मी प्रत्येकदा तो जिव्हाळा, तुमच्यामध्ये आपुलकी, नेहमी एकमेकांबद्दल आदर, सन्मान, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकदा आमच्या तुमच्या डोळ्यांमध्ये दिसतं, तुमच्या बोलण्यामध्ये दिसतं, तुमच्या वागण्यामध्ये दिसतं. आणि ही प्रत्येक गोष्ट जेव्हा दिसते तेव्हा खूप मनाला आनंद वाटतो. आणि पहिल्याच मीटिंगमध्ये आम्हाला खरा आनंद देणारा गट जर असेल तर तुमचा होता. आणि त्या दिवशी आम्हाला असं वाटलं की आम्ही खरंच तालुक्यात काम करू शकतो. मी हे बरेचदा बोलून दाखवलंय, परत आज बोलून दाखवलं, कारण हे ऊर्जा आमच्यामध्ये जे आणणारं कोणी असेल ना तो सुद्धा तुमचाच गट आहे. आणि म्हणायचं एकच आहे की मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. तर ते हौसले तुमचे बुलंद आहेत आणि तुमची इच्छाशक्ती खूप मोठी आहे. आणि हे सगळं बघून असं वाटतं की तुम्ही इथंच नाही तर आपल्या अख्ख्या महाराष्ट्रापुढे एक मिसाल कायम कराल की हा गट कुठेतरी चांगली कामगिरी करून पुढे आला. एक मिसाल बनाल की एक आदर्श एक नाव घेतलं जाईल की आदिवासी एकता गट, की महाराष्ट्रात ह्या गटाने काहीतरी चांगली गोष्ट करू शकतो. आणि मनापासून माझी इच्छा आहे की नक्कीच आपल्याला ते यश मिळो. आपले एक वर्ष पूर्ण झालंय, आपल्याला मनापासून हृदया.